नमस्कार, एक सुंदर दिवस. कसे आहात तुम्ही? तर आज डेनमार्कमधून काय नवीन माहिती घेऊन आली आहे तुमच्यासाठी, तर ती पहा. आणि ही माहिती थोडीशी तुम्हाला जुन्या काळात घेऊन जाईल, लहानपणीचा पण काळ असेल तो कदाचित. तर पहा ती माहिती काय आहे ते. तर हे ओळखा पाहू काय आहे. बघा, तुम्हाला अंदाज येतोय का की हे काय असेल? तर हो, बरोबर आहे, हे स्टँड आहे. पण कशाचं स्टँड आहे? तर ही एक पार्किंग आहे सपो आपण म्हणूया. तर ही आहे सायकल पार्किंग आणि सायकलचं स्टँड. हो, आणि हे सायकलचं शेड. हे बघा, अशा प्रकारे ह्या दोन्ही साईडला दिसतं तुम्हाला रस्त्याच्या. आणि ह्याच इथे ह्या स्टँडवरती सायकल कशी पार्क करतात, तर ही अशा प्रकारे. हे बघा, यामध्ये अशी सायकल लावलेली असते आणि कोणी कोणी लॉक लावतं, कोणी नाही. तर ही खूप मोठी सायकलसाठी पार्किंग असते प्रत्येक सोसायट्यांमध्ये. हे स्टँड आहे सायकलसाठी, शेड शेड बनवलेलं आहे हे. हे बघा, आता हे छोटं शेड आहे, त्यामुळे बऱ्याच सायकली इकडे तिकडे लावल्या जातात. हे बघा, अशा प्रकारे. हां, इथं सायकल्स जेवढ्या आहेत ना, म्हणजे मी पाहिलेत तेवढ्या, तर इथं तेवढ्या स्कूटी किंवा आपल्या टू व्हीलर्स बाईक इथे दिसत नाहीत. तर हां, पण हे ह्यालाच बाईक्स म्हणतात हां, हे सायकल म्हणत नाहीत. हे क आपण भारतीय लोक किंवा बाहेर इतर कोणी म्हणत असतील तर, पण हे लोक ह्याला बाईक्स म्हणतात ह्यालाच. हे बघा, ह्या अशा प्रकारे इथं, इथं, इथं आणि ह्या बाजूलाही थोडंसं दिसतंय. हे बघा, तर ह्या अशा प्रकारे सायकलसाठी ठिकठिकाणी असे स्टँड्स बनवलेले असतात. आणि हे स्टँड्स फक्त सोसायट्यांमध्येच नाहीत दिसत, तर हे स्टँड्स तुम्हाला बस स्टॉपच्या जवळही दिसतात. कारण ते बस स्टॉपच्या तिथे अशा स्टँड्सवर सायकल पार्क करतात आणि मग ते दुसरीकडे प्रवास करतात. आणि मग जेव्हा ते परत त्याच बस स्टॉपवरती उतरतात ना, तर त्यावेळी मग ती ब त्यांची बाईक, जी की सायकल आपण म्हणतो, तर ती घेऊन परत रिटर्नचा प्रवास करायला त्यांना सोपं पडतं. आणि इथं अशी पण सोय असते की स बसमधून पण तुम्ही सायकल घेऊन श घेऊन जाऊ शकता. रेल्वेजमधून किंवा ट्रेन्स आणि मेट्रोजमधून पण सायकल घेऊन जाऊ शकता. तर तस तशी सोय आहे. किंवा मग तुम्ही त्याच्या बाजूला असे स्टँड्स असतात, म्हणजे मेट्रो स्टेशन किंवा रेल्वे स्टेशन आणि बस स्टेशन, बस स्टँडच्या तिथे, बस स्टॉपच्या तिथे. तर ते सगळ्यांसाठी सगळीकडे असे सायकल स्टँड बनवलेले असतात. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे इथून पूर्ण इथंपर्यंत आणि तिथंपर्यंत, जिथं आपण सुरुवात केली होती तिथंपर्यंत. तर एवढे सायकल स्टँड असण्यामागचं कारण म्हणजेच की हे खरं गरजेचंच आहे इथं, कारण सायकलींची संख्या ही एवढी जास्त आहे.
तर खरंच मला लहानपणीचा काळ आठवतो ह्या गोष्टी बघून, कारण आपण जसे जसे मोठे होतो तसं तसं सायकल आपली सुटून जाते, आपण सायकल वापरत नाही किंवा अडगळीत पडते. परंतु इथं हे लोक ऑफिसेससाठी, कॉलेजेससाठी, स्कूलसाठी, सगळ्यांसाठी हे सायकल्स वापरतात. आणि खरंच मला खूप आठवण झाली सायकल्सची छोटे असताना आपण. तर हा छोटासा व्हिडिओ सायकल्सबद्दल, सायकल स्टँडबद्दल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.